काय अगे भाग. तीन. काय लगा एका झटक्यात येते. मागे घे तुझा हात मागे. तीन. वड. हा बरोबर आहे. वड. हा वड. हा वड झुंजरे वड. हा वड. अरे वड. नाही गेला, नाही गेला गोलाच्या. नाही, नाही गेला, नाही अरे काय पोरे पोरे ताकद लाव, ताकद. शाबा. वड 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 वड. दोन हात नाही, एकच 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 हात, एकच. वड. हा पुन्हा धरा, पुन्हा धरा. वड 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 वड. हा ही बघा ताकद समालायला. वड वड. ही बघा ताकद. वड. एक हात मागा. शाबास. टाळ्या वाजवा, शाबास. क्या बात आहे बघ. आता काय खरं नाही बघा. मास मास खाल्लेलं आहे तू. वड. चिद्दा धर. नाही झाला. नाही झाला. धर. शाबाश. नाही आला. धर धर, नीट धर, नीट धर, नीट धर. शाबाश. धर बघा. घे लवकर. घे वड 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 वड. मग दुसरा हात नाही लावायचा, दुसरा हात नाही, एकच हात, एकच. कसं बी धरा, कसं बी धरा. धर. हा गा गा गा. गेले गेले.